आता रावेतपासून राईट टर्न मारून पुण्यात जस्टच एंट्री मारल्या बघा. आणि सकाळचे वाजल्यात पावणे सात. कसं आहे जरा मुंबईत जाम ते लागल्यामुळे झालाय पुण्यात याला उशीर. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आजचा व्हिडिओ चालू झालाय मनोरपासून. मनोर नाही सोडा, मनोर अजून लांब आहे, एक सत्तर ऐंशी किलोमीटर आहे मनोर. आता जस्ट वापी मधून बाहेर निघायला लागलोय आणि मी झोपलेलो ब- कुठं झोपलेलो, हा अहमदाबादच्या एक्सप्रेसच्या टोल नाक्यावर चालू होताना झोपलेलो आणि उठलो डायरेक्ट सुरत पासून उठलेलो. आणि आता म- वापी पण पास व्हायला लागले हळूहळू. आणि विषय म्हणजे लागले बघा वापीमध्ये जाम. आता जाम म्हणजे बघा हे भरपूर जाम लागले. मागं सगळ्या गाड्या आहेत, टू व्हीलर आल्या आहेत, जॅकेट रेनकोट घालून बकाबक बाहेर पडायला लागल्यात. मल्हार शेठ आपलं रनिंग मध्ये काय वैताग येत नाही, पण जाम लागले की लय वाईट वैताग येते बघा. त्यामुळं जाम म्हणले की नको वाटते. आणि विषय म्हणजे अं, याला काय बरं होतं, हा आता ही जाम लागते म्हणजे काय, एक बारीक खड्डा असते किंवा कोणाची तर गाडी पण पडलेली असत्या आणि त्यामुळं कोण इकडं दाबायला देत नसते, कोणाला इकडं कोण जात जायला देत नसते. त्यामुळं कसं असते, मागे एवढं मोठं जाम लागते बघा. आणि बिनकारणात जाम लागते, काय नसते एवढं, रस्त्याचं काम चालू असते किंवा गाडी पण ते पडलेली असते, बाकी काही विषय नाही. आता म्हणलं आज मुंबई पार व्हायची दुपारी, पण आता साधं मुंबईला आम्ही पाच वाजता पण जाऊ शकत नाही. मागच्या वेळी पाच वाजता तर गेलतो, आता पाचला पण जाऊ शकत नाही, कारण की इथं वाजले साडेतीन, अजून आम्ही मनोर सुद्धा पास केलं नाही. त्यामुळं आम्ही ती मुंबई आज दुपारी पास करायची डोक्यातनं काढूनच टाकले, संध्याकाळी मुंबई पास करायची आहे असा विषय आहे. तर कालच्या ब्लॉग मध्ये बघितला आपण कुठपर्यंत आलतो, हा सानंदच्या अलीकड होतो, तिथं मी ब्लॉग संपवला. आणि ब्लॉग मस्त काल मोठा झाला, कालचा ब्लॉग मोठा झाला, कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगत जावा. आणि जरा व्हिडिओ आपली जरा म्हणजे आपल्या युट्यूबच्या सबस्क्रायबरच्या मानांतर तुम्ही व्हिडिओ जरा आपले वॉच करत जावा, कसं आहे बघत जावा जरा, काय तर लाज राखा सबस्क्रायबरची. पस्तीस हजार सबस्क्रायबर आहेत, बघत्यात हाईट दोन हजार जण. बघा काय तुमचं तुम्हाला पटते का बघा जरा, बरोबर आहे ना शेटजी?
बरोबर आहे.
हा
पस्तीस हजार आहे मला पंधरा हजार तर बघितले पाहिजे.
हा
जाऊ दे इकडे तिकडे वीस हजार इकडे तिकडे किती राहिले? वीस हजार इकडे.
ते आता बघ इंस्टाग्रामवर माझे किती आहेत, चोपन्न हजार आहेत, बघते किती ऐंशी हजार.
हा हा.
इंस्टाग्रामवर बघताय तुम्ही लागा आणि तुम्हाला इथं बघायला काय होते काय माहिती. आता बघा साईडचा माणूस फोनवर बोलायला लागलाय, त्याचा काय त्याचा काही संबंध त्याचा काही संबंध नाही. म्हणजे इंस्टाग्रामवर आपले चोपन्न हजार आहेत तरी तसं एक एखादा ब्लॉग सोडून किंवा एखादा गाणं व्हिडिओ टाकला तो पण हाईट पन्नास हजार पर्यंत जातोय, चोपन्न जात नाही पन्नास तर जातोय. आणि ब्लॉग टाकला तर मग काय लाख ऐंशी हजार नव्वद हजार, कधी कधी दोन लाख तीन लाख जाते. नशीब असलं, देवाची कृपा असली तर कधी कधी मिलियन सुद्धा जाते. आज तीन व्हिडिओ तीन व्हिडिओ गेल्यात मिलियनला आपली, काय विषय नाही. पस्तीस हजार सबस्क्रायबर आहे आता, काल छत्तीस झाल्यात, छत्तीस छत्तीस हजार साठ सत्तर काहीतरी सबस्क्रायबर झाल्यात. त्यानंतर आपली व्हिडिओ जरा बघत जावा, काय विषय नाही. चला आता हे जाम लागले, जाम मधनं कधी बाहेर निघते बघूया. आता हे टमाटो ते आज पॅक करून वाळायला ते म्हणून जरा उघड्यावर ठेवल्यात. काय आता टोमॅटो वाळल्यावर काय नवीन घेता येते सोडा, पण ते भिजत राहिलं का नाही लय घाण वास मारते त्याचा. त्यामुळे जरा खुली हवा में रखा है. चला. आई गो, हे आहे मित्रांनो महाराष्ट्र बॉर्डरचे जाम. ती पलीकडची जी लाईन दिसते ती पण आमच्याच लाईनीत येणार आहे आणि ही लाईन जी दिसते ती पण आमच्याच लाईनीत येणार आहे आणि आम्ही आहे मधी. आणि गाड्यातले अंतर बघा किती किती ठेवलाय, एकदम थोडा अंतर ठेवलाय. नाही नाही बरोबर आहे, हे नाही म्हणल्या ती लाईन आपली वेगळी आहे. होय झालं की पुढं काटा आला, पुढं काटा आलाय. जाम मध्ये वैताग आलाय पाक मागणं लय मागपर्यंत, जवळजवळ एक एक दीड किलोमीटर वरनं असं जरा पुढे यायचं ब्रेक दाबायचं, जरा पुढे यायचं ब्रेक दाबायचं, असं करत झालोय. आणि मागं पण इथं बघू शकताय कशी लाईन आहे, पाक शेवटपर्यंत लांबपर्यंत बघेल तेवढं लाईन आहे. सगळे वैतागल्या लाईन मध्ये आणि एकटे एकटे चालतात, यांचा तर काही विषयच नाही. रोड बावरी ना जाइये मेरे देसी लुक पे. देसी लुक बघा मित्रांनो कसा आलाय. <laughs> आता त्या ब्रिजच्या खाली नाही ना मित्रांनो गाड्या सोडायला लागल्यात, तिथनं पण गाड्या सोडायला लागल्यात. आणि या ब्रिजचं हा वरचा पट्टा बंद होता, ब्रिजचं काम चालू आहे, बघू शकताय काम चालू आहे इकडे इकडं.
ही वरचा पण पट्टा बंद होता, ही आता केला चालू करते म्हणून ते हाय असं पाठवायला
आणि रस्ता पूर्ण खराब आहे, गा-, गाडी कधी आरेल कुठं आरेल काय सांगता येत नाही. म्हणजे जाम असणार आहे सोडा वर-, वरचं सगळं, त्यामुळे सोडले, त्यामुळे काही विषय नाही.
पण ते जाममुळे सोडली मजबुरी बा.
हा जाममुळे सोडले तरी पण एवढं गाड्या जाम व्हायला लागल्यात. अजून पुढं मॅप मध्ये जाम दाखवते थोडं थोडं.
अरे रोड अहमदाबाद रोड आहे, मुंबई अहमदाबाद.
हा त्यामुळे आता एक्सप्रेस एकदा चालू झाला ना मित्रांनो, काही विषय नाही. त्यात पूर्ण जाम मध्ये आमची हालत पूर्ण बेकार झाल्या. मगाशी फेसवॉशनं तोंड धुतल्यालो आणि आता तर पूर्ण <laughs> आणि परत तेलकट झालं. आता मुंबई पार करायची म्हटलं, मुंबई पार होते सोडा, त्याचा काही विषय नाही. आता मुंबई आम्ही दुपारी जर चुकली तर संध्याकाळी मुंबई आम्ही लईत लई नऊ वाजता घोडबंदरच्या आत जातोय आम्ही. आता इथं दहा साडेदहा वाजल्यात, अजून आम्ही मुंबईच्या अलीकडे चाळीस किलोमीटर आहे. त्यामुळे पूर्ण मूड ऑफ झालाय. आता मुंबईमध्ये असं वाटतं की आम्ही बारा वाजता एंट्री करील आणि लोणावळा घाटात आम्ही चार वाजता असेल. लय वाईट हाल झाले मित्रांनो, असं व्हायला नाही पाहिजे होतं. आता मग उद्या पोचायला पेटनाक्याला पोचायला एक दोन तीन वाजतील, गाडी उद्या खाली होणार नाही, परवा दिवशी खाली.
नाही नाही, हा चार पाच
पूर्ण दिवस वाया गेले मित्रांनो या जाममुळे, असा विषय झाला.
त्यामुळे नाही म्हणा तीन तास आहे आपण त्यामुळे सात लाड
अं, सातला अडकलेलो, अजून दहा वाजल्या तरी अजून जाम मध्येच आहे. बादशाह गाडी जर हळूहळू घे, दगड कुठं काय चिखलात काय कळत नाहीत.
तर मित्रांनो, इथे नेहमीप्रमाणे जाम लागलेले आहे मुंबईमध्ये आणि मुंबईच्या एंटर करतानाच घोडबंदरमध्ये ठाण्याच्या अलीकड आपल्याला जाम लागले आणि जाम भरपूर लागलेला आहे. अं, घाटात काय लागलं नाही सोडा खंडीत, अं, इथं आल्यावर जरा पुढे सिग्नलला जाम लागले. आणि मेन म्हणजे फोर व्हीलर वाल्यांना एकदम नसते, रिक्षावाले त्याच्यावरची आणि साठ टायरवाले टेम्पोवाले तर काय विचारायला नको, बकाबक पाहिजे तिकडं जागा दिसली की गेले. मग आता आता जाम पलीकडे पण लागले, इकडे पण लागले मित्रांनो, कळायला पण झाले. आता पनवती आहे राव, प्रत्येक ट्रिपला पनवती आहे आता तर. आणि पावसाळ्यात तर जाम हे फिक्सच आहे. आणि आता हे वरचं मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळं जाम बकाबक लागायच लागल्यात. हे वर काय लाईट लागली नाही, माझ्या ह्याची लाईट आहे, काय म्हणते त्याला, मोबाईलची लाईट आहे. पाऊस एक चालू आहे आता, उगाच या ब्रिज खाली थांबलोय म्हणून काय पाऊस लागेन झालाय आपल्याला. वैतागलाय वैताग, वैताग आल्यावर माणूस असा होते बघा, आडवा डायरेक्ट. मित्रांनो, आता आहे मी लोणावळा घाटात काय, आणि आता जस्ट कमाने चढ चढून आले. आणि हे बाहेर जे तुम्हाला धुक्यासारखं सगळं दिसायला लागले किंवा हे बाहेर धु- धुक्यासारखं सगळं पडलेलं दिसायले, ते सगळं धुकं नसून ट्रकांची आणि कंटेनर, टेलर किंवा लईत लई फोर व्हीलर नसते सोडा, मोठ्या मोठ्या ट्रकांची ते नाही का नाही लायनिंगचा धुळा आहे सगळा. ब्रेक दाबून दाबून जे धुळा येते ना बघा, किती धुळा धुकं ह्यापेक्षा ह्यापेक्षा आहे हो हे त्या आईच्या गावात या बोबडेपणाच्या धुकं पण ह्याच्यापेक्षा कमी पडते, तेवढं जास्त इथं हे पडले. अं, टाय आईच्या गावात काय झालं रे मला, धुकं पण ह्याच्यापेक्षा कमी पडते, त्याच्यापेक्षा जास्त हे लायनिंग जळल्याला ही सगळा धुळा आलाय. आईला संध्याकाळी जरा माझं काहीतरी बिघडते बहुतेक. धुळा बघायला नुसता धुळा किती आहे. आपलं काय नसते बा, आपण चढताना पण हळू, येताना पण खाली येताना पण हळू, आपले निवांत काम असते निवांत. घाटात ना तेवढं एक्सप्रेसला धुळा असते, धुळा धुळा ऐंशी वर जाऊ देत नाही थोडा, ऐंशीच्या खालीच दंड होईल हो अकाउंटवर डायरेक्ट. नुसता लाईनीचा धुळा बघायला किती आहे. वरनं काय काय गाड्या चालल्यात, खालनं चालल्यात. आता धुकं म्हणजे ही का पावसामुळे ही काच अशी झाल्या बघा. थोडाच घाट राहिला, एवढा घाट चढला की विशेष संपला, पूर्ण क्लोज. चढ रे बाबू. रिमझिम सी बरसात में है.
आता रावेतपासून राईट टर्न मारून पुण्यात जस्टच एंट्री मारल्या बघा. आणि सकाळचे वाजल्यात पावणे सात. कसं आहे, जरा मुंबईत जाम ते लागल्यामुळे झालाय पुण्यात यायला उशीर. जरा म्हणलं पुण्यात आता पोहोचेल साडेसात आठ वाजता, पण देवाच्या कृपेनं पावणे सातला पोहोचलो आणि जाम कुठं लागला नाही काय नाही, बरोबर पावणे सातला पोहोचले. अजून जाम का लागला नाही, पाऊस पण चालू आहे, प्लस जरासं टायमिंग चांगलं आहे आपलं, कारण की पुण्यातनं बाहेर सातच्या पुढं, सात ते लईत लई साडेसातच्या पुढं पुण्यातनं बाहेर येतात माणसं सगळी. त्यात पाऊस असल्यामुळं अजून जरा ये- अं, बाहेर यायची कमी झाल्यात, असा विषय झालाय. त्यामुळं आपल्याला कुठे जाम नाही काय नाही. त्यामुळे पुण्यात आता जरा चालायला मस्त वाटायला लागले, गाडी टॉपोटॉप चालल्या. आणि जेव्हा जेव्हा पुण्यात जाम असते तेव्हा टॉपोटॉप कधीच गाडी जात नाही, असा विषय आहे. त्यामुळे जरा रस्ता मोकळं दिसायला लागल्यात, जाम जाम पुन्हा पास करतो म्हणजे विषय संपते, टेन्शन मिटते. चला जाऊया डायरेक्ट आता पुण्याच्या बाहेरच्या दिशेनं. हा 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 मेरी लाडो राणी जंदेवाडी. सध्या सत्तर नाही बघा. एकदा हायवे मोकळा असला ना किती जरी पळवलं तरी काय असं वाटत नाही, एकदम बिंदास. गर्दीमध्ये पळवायला नको वाटते. त्यात सकाळचं टायमिंग आहे, पाऊस पडायला आहे, टायर गरम होत नाहीत काय नाहीत, एकदम निवांत चिल बाय दिल, संपला विषय. तर मित्रांनो, रस्त्याच्या प्रवासात चालता चालता आपल्याला मस्तपैकी सुरेशदाची गाडी दिसलेली आहे एकोणीस चव्वेचाळीस. मस्तपैकी थांबले बघा खेडशिवापूरच्या टोल नाक्यावर.
कोण?
आणि राहुलदा पण भेटलेला आपल्याला, लई दिवसातनं भेटला.
चावला नाही.
आम्ही मागच्या वेळी तिथं एकविरा हॉटेलवर भेटलेलो मुंबईमध्ये.
चला गाडी पण चला पुढं.
आणि सुरेशदाची गाडी पण लई दिवसांना भेटली, जरा भारी वाटाल. तर गाडी सुरेशदाची पण एक नंबर आहे सोडा, काय विषय नाही. तर आता चहा तेन पिलो मित्रांनो. आता सुरेशदाच्या गाडीचा गोकुळ शिरगावचा मला आहे आणि आपला पण आहे शिरोली एम I D सीचा. चला निघूया आता, काय पाऊस पडलाय, दोन्ही पण महिना टॉप दिसायला लागल्यात.
हो हो.
चलो. व्हिडिओ मग कसला भारी दिसतोय रे.
हम्म.
आम्ही काय ते खरं बोलतोय रे.
त्याला म्हणतात मिसळ पाव, पाव चोर.
मला
देतोय काम मला कुठं पाहिजे.
तर मित्रांनो आपण मस्तपैकी नाश्ता तेन केला बघा आणि इथं थांबले बघा वेल्या घाटात. बोंबलाला जाताना व्हिडिओ करायला लक्षातच नाही. घाटात थांबले, गाडी बिडी जरा टायरी ते सगळे चेक केलं आणि आता चेक केले सगळं ओके मध्ये निघाले. आणि या हॉटेलमध्ये पहिल्यांदा जेवलो. कुठलं हॉटेल माहिती आहे का? गीत गीतासागर हॉटेल आहे. या हॉटेल बहुतेक ड्रायव्हर लोकांना परवडत नाही. ते फक्त येऊन थांबत जावा आणि नुसतं तोंड ते धुवून चहा पिऊन जात जावा. इथं अंडा राईस एकशे चाळीसला आहे. काय विषय नाही सोडा, जे ज्यांना खाऊ वाटते त्या क्वालिटी आहे सोडा, क्वालिटी एक नंबर आहे आणि क्वांटिटी पण मस्त आहे. फक्त परवडेल तर खावा, नाही तर मग तुमची मर्जी. चला आता घाट तेन चढूया, पहिला गाडीत बसतो जाऊन. आता सगळं जेवण तेन करून झाले, राईस खाल्ले. आता राईस खाल्ल्यावर झोप येणार म्हणजे बरं, झोप तर काही येत नाही. आणि झोप आली तर काय आपले सेकंड ड्रायव्हर आहे तिथं, त्याला द्यायची गाडी लगेच. भावा घाटात झोप येईल बघ मला.
चालू चालू होतो.
हा हा ब्लूटिक मिळाले आपल्याला, काही विषय नाही. आता चालू तर म्हटलं आपल्याला काय हे घाट आपल्याला आवडतं रस्ते सांगतो. एक अहमदाबाद एक्सप्रेस, नंतर एक मालिया रोड म्हणजे सानंद मालिया रोड, तो खाडीचा मालिया रोड आपल्याला आवडत नाही. सानंद मालिया रोड आवडता एक आहे, ह्यो वेल्याचा घाट एक आवडता, लोणावळा घाट एक आवडता आहे. लोणावळ्यापेक्षा ह्यो घाट आवडते वेल्याचा. आणि अनेक रस्ता कुठला आवडता सांगू का तुम्हाला? हा पुन्हा सोडलं का नाही एकदा, पुन्हा सोडून पाक सांगलीपर्यंत सगळं आपले आवडते रोड आहे, त्यामुळे काही विषय नाही. पण आता घाट पार करूच तर काय आपल्याला झोप येणार नाही, काय नाही. भाऊ घाट पास झालं, आता राईस खाल्ल्यावर दाबून, त्यामुळे आता काय माझं एक आहे, राईस खाल्ले की शहीद होते आपण डायरेक्ट. त्यामुळं किती काय पण खाऊ दे, राईस खाल्ला की संपला विषय, असा विषय आपला. तर चला काय विषय नाही. आता गाड्यात घाटात चढताना दिसायला लागलं मला, परत जाऊया घाटात, एका दुसरा एक देखना एक व्हिडिओ बनवूया. देखना दिसत नाही, जरा फिल्टर लावायचं ढीगभर, व्हिडिओ होते मस्तपैकी जायचं. चलो मित्रांनो, घाटात आता चढ चढायचं चालू आहे बघा, एक नंबर. या टर्निंगला म्हणजे अशी इथे एक एक पॉईंट आहे का नाही, तिथे ज्या ज्या टर्निंगला एक एक ठिकाणी लेफ्ट ठेवायला लागत्या, एक एक ठिकाणीला राईट ठेवायला लागत्या. कधी कधी मधनं शक्यतो नाही सोडा, मधनं नाही घेतले तरी चालते. राईट किंवा लेफ्ट आपल्याला जिथं म्हणजे बरोबर वाटेल, योग्य वाटेल तसं गाडी ठेवायची. आणि या घाटात तर काही टेन्शन नाही, पुढं कोण येत नसते, वन वे आहे, त्यामुळं काय विषय नाही. कसं पण गाडी कुठनं पण चढवा. फक्त एवढंच की कारवाल्यांचं पण घाटात एवढं काय नाही, बसवाली लक्झरीवाले लय ताप देतात. नुसतं गाडी दिसली की दाबायला बघतात बघा, बाकी मागचा घासला आरसा फुटला काय बघत नाहीत. बसवाल्यांकडे जरा जपून राहायचं, ट्रकवाले जरा घेतात समजून, बसवाले समजून घेत नाहीत. आता मगाशी मला एक घासून गेला, म्हणजे घासला नाही सोडा, घासाला किती एक बोटाचं अंतर राहिलेलं.
त्यामुळे जरा बसवाल्यांना जरा हे करून घ्यायला लागतं. बघा ही बका बघ पाहिजे तशी पळवतात गाडी.
तो बघा, ते पट्ट्यात पण नाही.
पट्ट्यात पण नाही त्याचा, त्यांना पट्ट्या लेनदेन नाही, गाडी चढली विषय संपला.
हा.
आपण कसं एका पट्ट्यात जाते तसं नाही.
किती पण मोठा हा, जाऊ बघा, इथं इथं आता गाडी राईटला टाकायला लागते बारीक मध्ये.
आता इथं हे चढ आहे मोठा, इथं गाडी राईटला टाकायला लागते.
हा, इथं राईटला.
राईटला टाकला की तुमची हाय तिसऱ्या गिअर मध्ये गाडी चढते.
हा, जात्या.
आता बघा तिसरा गिअर आहे, निवांत चढत्या. तिकडं गाडी चढवला संपला विषय मग. हाय गिअर मध्ये चढली गाडी
आता यो यो एक टर्न झाले वरती काय ते.
बिंदास. आणि हे चढ चढून तुम्ही राईटला गाडी हायशी ठेवला तरी काय अडचण नाही, एकदम बिंदास्त गाडी जाते. कारण की तिथे जर लेफ्टला गाडी ठेवला शंभर टक्के गाडी तुमची थांबणार, शंभर टक्के थांबणार. तुम्ही कुठला पण गिअर घाला गाडी थांबणार नाही, थांबणार. चढत्या गाडी नाही असं नाही, पण थांबलं का नाही ते परत नको वाटते. ती ऍक्सलला दणका द्या, परत क्लच सोडा, क्लच प्लेट झिजत्या, की असं नाही. एकदा सूर लागला का नाही पाक गाणं संपूस तर लावायचं. रायडर रायडर.
होय गाड्या
आणि शक्यतो डबल न्यूट्रल वाल्या ज्या गाड्या असतात घाटात, त्या अशा चढाच्या घाटात शक्यतो असं मोठ्या न्यूट्रल टाकायचं नाही, बारक्या न्यूट्रल मध्ये शक्यतो गाडी चढवायची. आता मी मोठा न्यूट्रल टाकलाय पण हे काय शेवटपर्यंत राहत नाही, लईच त्यात बघा ह्या चढापर्यंत मला गिअर बदलायला लागणार.
स्पीडला.
आताच गाडी गुरगुरायला लागल्या, झालं जमलं संपलं झालं, दहा वर्ष पुढे आली. आता बारका न्यूट्रल. त्यामुळं शक्यतो लिव्हर कमी करायचं सोडायचं, कमी करायचं सोडायचं, गिअर बदलत बसायचं नाही, बिंदास्त गाडी चढत्या. आणि वेल्या तर घाटात तिसऱ्या चौथ्या गिअरवर गाडी बिंदास्त जाते कुठली पण. लेलंडचं काय सांगता येत नाही, टाटा बेंच तर जातात. लेलंड पण आता आता जे अवतार आल्यात, अवतार सिरीज मध्ये फोर सिलेंडर गाड्या आल्यात ना, त्या पण मस्त एकदम टॉपच्या गाड्या आहेत, त्यांचा पण नाद करायचं नाही. असं टाटाच्या बेंचच्या सोबतच्या गाड्या आहेत त्या, त्यामुळं त्या पण गाड्या एक नंबर जातात. आणि व्ह्यू तर इतका मस्त येते का नाही मित्रांनो, पावसाचं सीझन वातावरण आहे, झाडं नुसतं हिरवीगार झाल्यात, फिल्टर लावायची पण गरज नाही. एवढं डोंगर बिंगर लय भारी दिसायला लागले. तुम्हाला डोंगर दाखवतोय. आभाळ आता काळा आहे म्हणजे बहुतेक पाऊस येणार आहे, पण एवढा काही विषय नाही. ते वर डोंगर बघा कसा आहे, जरा झूम करून बघा. बारकी बारकी झाडं दिसतात, पण आपण जवळ गेले की झाडं ते आपल्यापेक्षा मोठे असतात. आणि वेल्याचा घाट म्हणते ना बघा, वेले सात किलोमीटर, वेले गाव आहे त्यामुळे याला वेल्याचा घाट म्हणतात. याला खंबाटकी घाट पण म्हणतात, कोण कोण खंडाळा पण म्हणते, हा पारगाव खंडाळा पण म्हणते. चार पाच नाव आहेत, पण शक्यतो मित्र याला खंडाळा म्हणते. आणि ते आपल्या मुंबईच्या पुढचा आहे तो अं, ह्याचा लोणावळा घाट.
आपल्या आपल्या पट्ट्यातनं मित्रांनो चालत राहिलं ना, कोण सुद्धा काय सुद्धा करत नाही. तो किती पण घासून जाऊ दे, काही पण करू दे. बघा हे नजारा, ए शेवट आहे शेवट. आता मित्रांनो फिल्टर विल्टर काय सुद्धा नाही, हाय असं ओनली रिअल कॅमेरा रिअल. आता गाडी चौथ्या गिअर मध्ये हाय अशी चढायला लागल्या बघा. आता हे टर्न जरा असं जास्त यू टर्न आहे, त्यामुळे इथं गेअर बदलायला लागल. बदलायचं गेअर, लय लोड देत नाही हाऊसिंगवर, बदलूनच जायचं. गाडी बघा कशी इथं. चला मित्रांनो भेटूया आता घाटाच्या खाली. आता आपण आले कराडच्या, कराड पास करून जस्ट पुढे आले. कराडमध्ये आपल्याला एक अर्ध्या तासाचं जाम लागलेलं. जाम म्हणजे दुसरं का म्हणजे रस्त्याचं काम तर चालूच आहे सोडा, पुलाचं काम चालू आहे. बाकी माणसं टू व्हीलर क्रॉस करते, कोण फोर व्हीलर क्रॉस करते, कोण आडवं तेडवं घालते, त्यांच्यामुळे जरा जाम लागले का अर्धा तास. तर काय विषय नाही. तर आता एक थोडीशी झोप घेणार आहे आणि मल्हार चालवायला बसणार आहे. मल्हारची पण झोप झाली नाही, पण तो पण म्हणलं चालवतो, मग काय विषय नाही म्हणलं चालव म्हणलं. मग आता ते चालवायला बसणार आहे आणि मी थोडं झोपणार आहे. आता किती इथनं पेटनाका एक बावीस तेवीस किलोमीटर आहे. इथनं तेवीस किलोमीटर पेटनाका आणि तिथनं शिरोली एम I D C असेल चाळीस चाळीस पंचेचाळीस असेल तेवढं, म्हणजे एक तास तास ते दीड तास, दोन तास धरून चला, दोन तास झोप मिळणार आपल्याला. मग दोन तास तेवढं झोपतो मस्तपैकी. इथं उघडत नाही काय नाही, पंखा लावला, पुढची खिडकी उघडली, गारवार येते मस्तपैकी. मग आता झोपते न एवढी दोन तास घेतो. आणि गाडी खाली करायला होत्या का नाही गाडी खाली हे मला माहित नाही. आणि कारण की आता वाजल्यात अडीच वाजल्यात आता, काय शक्यता लई कमी आहे, नव्वद टक्के शक्यता कमी आहे, दहा टक्के होण्याची शक्यता आहे. बघूया, खाली न होण्याचे चान्सेस जास्त आहेत, तरी पण बघूया खाली नाही झाली झाली मी तुम्हाला सांगतो काय काय होते. आता जस्ट तर कराडमध्ये आहे, कराड जस्ट पास करून इथं पुढे थांबले बघा हायवेवर. चला जाऊया पुढं, मी तर सध्या झोपणार आहे, तुम्हाला पुढे गेल्यावर खाली होत्या का नाही सांगतो. चला
हा, तासभर कुठं एवढं नाही.
तासभर अगोदर.
असं पण तो म्हणू शकतोय तासभर अ- अगोदर आपण आलोय आज, कुठं तर गर्दी लागली नाही त्यामुळं असं म्हणायचं होतं.
आता आपण मगाशी आता बघितला, जरा नाश्ता तेन केलो, समोसा कचोरी तेन खाल्लो. आता इथं गाडी आपली खाली होत नाही काय नाही, अं, त्यामुळं आम्हाला फोन केला. शेवटी मालक किती जरी काय म्हटलं, कंपनीला किती जरी काय म्हणलं, शेवटी खाली करणार आहेत हमाल. त्यामुळं हमालच म्हणले आपली गाडी काय आज खाली होत नाही. कसं आहे, टायमिंग टायमिंग पण थोडं ऑड होतं, त्यामुळं काय एवढं विषय नव्हता खाली करायचा. मग हमाल दादा म्हटले उद्या सकाळी सात वाजता या, लवकर खाली करून देतो. काय म्हटलं आता ठीकच आहे. मग आलो इथं पंपावर, मस्तपैकी डिझेल घातलं दहा हजार रुपयाचं आणि गाडी लावली पंपावर. आता पंपावर गाडी लावल्या, मल्लू मस्तपैकी त्याच्या व्हिडिओ एडिटिंगचं काम करलाय. मी पण आता थोडं व्हिडिओ एडिटिंग आहे तेवढं करायचं आणि बघू संध्याकाळी व्हिडिओ पोस्ट करायचा, बघू नाही करायचा आहे सोडा, त्याचा काही विषय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता साईडला गाड्या बिड्या लागल्यात. आता ही सकाळी गाड्या काढायला पाहिजे त्यांनी. सात वाजता मला जायचं आहे, यांना सात वाजता. कसं आहे माहिती आहे का, शेवटी ड्रायव्हर लोक दमून आलेले असतात, झोप आलेली असत्या, त्यामुळे त्यांना उठवू पण वाटत नाही. पण काही इलाज नसते, गाडी निघत नाही काय नाही, गाडी खाली करायला जायचं असते, माल लवकर पोहोचवायचा असते, असं पण असते. शेवटी एकमेकांच्या मदतीला येतात सोडा त्यांनी, पण कसं असते पण त्यांचं पण थोडं समजून घेतलं पाहिजे. काय विषय नाही सोडा, थोडं पुढं माग करायला त्रास होईल एवढंच होते. काय आता इथं जागा नाही, नाही तर आम्ही मोकळा मोकळी जागा बघून लावली असते, पण इथं जागा नाही कुठं, त्यामुळं असा विषय झाला. आणि इथं कसं आहे, पावसाळ्यात जरा असं चिखलात गाड्या अडकतात का नाही, त्यामुळं लोक शक्यतो अडचणीत घालायला बघतच नाही. जरा जिथं सफाई दिसेल तिथंच गाडी लावतात, असा विषय आहे. चला मग आता संध्याकाळचं जेवण आपण काय गाडीत करणार नाही काय नाही, कारण की आता जेवण करायचं म्हटलं तर गॅस पण संपलाय, तांदूळ पण संपले, भाज्या पण सगळ्या संपल्यात. आणि इथं आणायचं म्हटलं तर वॉटर फाट्याला जायला लागते, इथनं सहा सात किलोमीटर आहे. काय जायचं म्हटलं तर गाडीतनं जाऊ शकतो सोडा कुठल्या पण, पण आणून इथं भाजी ते सगळं खराब होणार. मग पावसाळ्यात टिकत नाही काय सुद्धा. एक वेळ उन्हाळ्यात राहिलो, पावसाळ्यात वट्ट काय राहत नाही, सगळं ब भिजून बाद होते. त्यामुळं म्हटलं साईडला ऋतुजा हॉटेल आहे आपलं रेस्टॉरंट, मस्तपैकी अंडा थाळी, चिकन थाळी, व्हेज नॉनव्हेज सगळं सगळं एक नंबर भेटते, काय विषय नाही त्याचा. साडेआठ वाजता म्हणजे जेवण तसं सात वाजता चालू होते, पण रस्सा बिस्सा जरा गरम होते ना साडेआठ वाजता, त्यामुळे साडेआठला दणका द्यायचा जेवणाला. चला बघूया मग आता संध्याकाळी काय नियोजन झालं तर तुम्हाला दाखवतोच, जेवण पण दाखवतो तुम्हाला कसं काय काय आहे. आणि उद्या सकाळी बघूया खाली करायला जाऊया. पण इम्प्रूव्हमध्ये माल आहे आपला. मागच्या वेळी गोडाऊनला गेलतो, ह्यावेळी बहुतेक कंपनीमध्ये होईल का नाही काय माहित नाही, बघूया चला. हमाल दादा आल्याशिवाय काय कळत नाही. जाऊया आपण.